श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिलेलं आणि तेथील पावनभूमी झालेलं असं तीर्थक्षेत्र म्हणजे कोडीत. कोडीत गावाला श्रीनाथ म्हस्कोबा कसे आले हे जाणून घेऊया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी श्रीनाथ म्हस्कोबाच्या नावाने चांग भलं, सवाई सर्जाच्या नावाने चांग भलं. पुरंदर तालुक्यातील डोंगराच्या कुशीत बसलेलं गाव म्हणजे कोडीत. कोडीत गाव हे ऐतिहासिक गाव म्हणून ओळखलं जातं. कोडीत गाव पुण्यापासून 40 किलोमीटरवर आहे आणि कोडीत गावाला जागृत असे म्हस्कोबाचं मंदिर आहे. या मंदिराला आज आपण भेट देत आहोत. हे मंदिर भव्य दिव्य असं आहे आणि खूप सुंदर आहे. हे मंदिर 2 एकरमध्ये बसलेलं असून महादरवाजा अतिशय सुंदर आणि सुबक आहे. दरवाजातून प्रवेश केल्यानंतर समोरच सुरुवातीला आपल्याला दर्शन होतं म्हणजे देवाचा अश्व म्हणजेच चिंतामणी घोड्याचे. मंदिर पूर्वाभिमुख म्हणजेच पूर्वेकडून तोंड करून आहे. मंदिरात सुरुवातीला समोर एक खूप मोठी दीपमाळ आहे. समोरच भव्य दिव्य असा कासव आहे.
चला फ्रेंड्स, आता जाऊयात मंदिरात. मी तुम्हाला एक गोष्ट दाखवू, बघा किती मोठा आहे हे कासव आहे. चला मी दाखवतो. बघा किती.
समोर खूप सुंदर असा सभामंडप आहे. सभामंडपावर खूप छान अशी कलाकुसर आणि सुंदर अशी डिझाईन काढलेल्या तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर देखील एक सुंदर असा देवाचा घोडा म्हणजेच देवाचा अश्वचं दर्शन घेऊन नंतर आपल्याला मेन गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी जावे लागते. त्या अश्वाचे दर्शन घेऊन पुढे मुख्य गाभाऱ्यात आपण चांदीच्या दरवाजातून प्रवेश करतो. चांदीच्या दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर चांदीच्या सिंहासनावर बसलेले आपले म्हस्कोबा महाराज खूप सुंदर त्यांचं आपल्याला पाहायला भेटतं. त्यांचं रूप पाहून आपलं मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि मंदिराच्या बाहेर आपल्याला निघावेसे वाटत नाही. एवढं सुंदर आणि मनमोहक, मनाला मोहून टाकणारे म्हस्कोबाचे रूप पाहतच राहावे असे मनाला वाटते. सिंहासन हे चांदीचं आहे. त्याचबरोबर म्हस्कोबाच्या सिंहासनाच्या दोन्ही साईडला दोन सिंह आपल्याला दिसून येतात.
चला तर मग हे म्हस्कोबा महाराज कोडीत गावला कसे आले ते आपण जाणून घेऊया. तुळाजीबुवा बडदे नावाचे एक गृहस्थ होते. ते गृहस्थ म्हस्कोबाचे खूप भक्ती करत असत. ते रोज कुडीत गाव ते श्री क्षेत्र वीड येथे पायीवारीला दर्शनासाठी म्हस्कोबाच्या जात असत. त्यांची श्रीनाथावर अपार श्रद्धा होती व भक्ती होती. त्यांनी अशी तब्बल 12 वर्षे पायीवारी म्हस्कोबाच्या दर्शनासाठी केली. तुळाजीबुवा बडदे यांची अपाट अशी भक्ती पाहून श्रीनाथ म्हस्कोबा तुळाजीबुवा बडदेंवर प्रसन्न झाले व आपल्या भक्तासाठी ते कोडीत गावी आले. श्रीनाथ म्हस्कोबा महाराजाच्या येण्यानं ते छोटंसं कोडीत गाव पावनभूमी झालं आणि एक प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र म्हणून कोडीत गाव ओळखलं जाऊ लागलं. सर्वांच्या हाकेला धावून येणारे श्रीनाथ म्हस्कोबा आणि भक्ताच्या नवसाला पावणारे आणि जागृत असे म्हस्कोबा महाराजांच्या दर्शनासाठी लाखोच्या संख्येने लोक गर्दी करू लागले. माघ पौर्णिमेला देवाची पालखी निघते, म्हणजेच देव दुपारी 1 वाजता पौर्णिमेच्या दिवशी कोडीत गावाहून वीरला जातात. ही पालखी सुपे, पिंपळ, पांगारे, राऊतवाडी मार्गे वीरला पोहोचते. पालखी वीरला पोहोचल्याबरोबर तेथील मानाचे मानकरी धुमाळबंधू पालखीच्या स्वागतासाठी उभे असतात. जल्लोषात पालखीचे स्वागत केले जाते व त्यानंतर त्याच दिवशी रात्री 12 वाजता श्रीनाथ म्हस्कोबा व जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडतो. हा विवाह सोहळा बघण्यासाठी लाखोच्या संख्येने लोक अवघ्या महाराष्ट्रातून इथे येत असतात. हा विवाह सोहळा म्हणजे डोळ्याचे पारणे फेरणारा आणि आपले डोळे दिपवून टाकणारा असा आगळावेगळा विवाह सोहळा असतो. विवाह सोहळा पार पडल्यानंतर 10 ते 12 दिवस देवाची यात्रा खूप जोरात भरते आणि लाखोच्या संख्येने लोक वीरला येऊन दर्शन घेऊन जातात. आजूबाजूच्या गावातील पालख्या देखील छबीने देवाच्या दर्शनासाठी मंदिरात येत असतात. त्यानंतर मारामारी हा क्षण देखील यात्रेच्या शेवटच्या दिवसाचा क्षण बघण्यासारखा असतो. मारामारी म्हणजे त्या दिवशी गुलालाची उधळण केली जाते. असा हा श्रीनाथ म्हस्कोबा देवा भक्ताच्या भक्तीला प्रसन्न होऊन कोडीत गावामध्ये आला. अशी ही कोडीत गावची कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, श्रीनाथ म्हस्कोबाच्या नावाने चांग भलं, सवाई सर्जाच्या नावाने चांग भलं.